नमस्कार. मध्यम लहरी 537.6 मीटर्स तसंच 558 किलोहर्ट्सवर आकाशवाणी MAHARASHTRA च्या MUMBAI केंद्राची ही आहे अस्मिता वाहिनी. संध्याकाळचे 5 वाजत आहेत. आमची दुसरी प्रसारण सभा आता सुरू होतीये. या सभेत सगळ्यांचं मनापासून स्वागत. सभेमध्ये AIR Marathi या DTH उपग्रह वाहिनीवरील श्रोत्यांचंही मनपूर्वक स्वागत. सभेची सुरुवात करूया. जाणून घेऊया ठळक घडामोडी.
नमस्कार, मी कौस्तुभ पटाईत. ऐकूयात काही ठळक घडामोडी. राष्ट्रीय अंदाज समितीच्या कार्यारंभाला 75 वर्ष पूर्ण होत असल्यानिमित्तानं MUMBAI त विधानभवनात राष्ट्रीय परिषदेचं आयोजन करण्यात आलं आहे. 2 दिवस चालणाऱ्या या परिषदेचं उद्घाटन लोकसभेचे सभापती ओम बिर्ला यांच्या हस्ते झालं. प्रशासनाची कार्यक्षमता सुधारण्यात आणि प्रशासकीय सुधारणांची अंमलबजावणी करण्यात अंदाज समित्यांनी महत्त्वपूर्ण भूमिका बजावल्याचं प्रतिपादन बिर्ला यांनी यावेळी केलं. 5 विधानसभा मतदारसंघांमधल्या पोटनिवडणुकीचे निकाल आज जाहीर झाले. त्यात आम आदमी पार्टीचे 2 तर भाजपा, CONGRESS आणि तृणमूल CONGRESS यांनी प्रत्येकी 1 जागा जिंकली आहे. गुजरातमधल्या 2 जागांपैकी काडी मतदारसंघातून भाजपाचे राजेंद्र कुमार चावडा तर विसवदार मतदारसंघातून आम आदमी पार्टीचे इतालिया गोपाल यांनी विजय मिळवला. पंजाबमध्ये लुधियाना पश्चिम मतदारसंघात आम आदमी पार्टीचे संजीव अरोरा, पश्चिम बंगालमधल्या कालीगंज मतदारसंघात तृणमूल CONGRESS च्या अलिफा अहमद तर केरळच्या निलंबूर मतदारसंघातून CONGRESS चे आर्यादान शौकत यांनी विजय मिळवला.
MUMBAI शेअर बाजाराच्या निर्देशांकात आज दिवसअखेर 511 अंकांची घसरण झाली आणि 81,897 अंकांवर बंद झाला. राष्ट्रीय शेअर बाजाराचा निफ्टी 141 अंकांची घसरण नोंदवत 24,972 अंकांवर बंद झाला. कोकण किनारपट्टीला आज संध्याकाळी 5:30पासून बुधवारी रात्री 8:30 वाजेपर्यंत उंच लाटांचा इशारा भारतीय राष्ट्रीय महासागर माहिती सेवा केंद्रानं दिला आहे. लहान होड्यांनी समुद्रात जाऊ नये अशा सूचनाही देण्यात आल्या आहेत. पुढच्या 24 तासांकरता रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यांसह पुणे घाट आणि सातारा घाट परिसरात ऑरेंज अलर्ट दिला आहे. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 7 वाजता आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक बातमीपत्रात. नमस्कार.